कैलासवासी भाऊसाहेब यांनी स्थापन केलेल्या नूतन बुद्धिबळ मंडळातर्फे गेली चोपन्न वर्ष भरत असलेल्या स्पर्धा यावर्षीही सांगली आणि बुद्धिबळचे जुने समीकरण घेऊन येत आहेत. मंडळाचे अध्यक्ष राजभाऊ शिरगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली आठ, दहा, बारा, चौदा आणि सोळा या वयोगटातील स्पर्धा तसेच रॅपिड व टीम चॅम्पियनशिप, महिलांसाठी कैलासवासी सौ मीनाताई शिरगावकर खुली रॅपिड, त्याबरोबरच अशा दहा विविध स्पर्धा, त्याचप्रमाणे बुद्धिबळ प्रशिक्षण असा हा महोत्सव सांगली शिक्षण संस्थेच्या डॉक्टर बापट बाल शिक्षण मंदिरात दिनांक वीस एप्रिल ते दोन जून अखेर चालणार आहे. यावर्षीची खुल्या गटासाठी पश्चिम महाराष्ट्रातील सर्वाधिक पारितोषिकाची रुपये पाच लाख आदरणीय कैलासवासी बाबूकाका शिरगावकर स्मृती फिडे रेटिंग स्पर्धा प्रथमच पुण्यातील गुलमोहर हॉल, अभिरुची मॉल, सिंहगड रोड येथे भरवण्यात येणार आहे. त्यामध्ये रोख रुपये पाच लाखचे एकशे एक पारितोषिकासह एकशे तीन ट्रॉफीज अशा दोनशे एकतीस पारितोषिके जाहीर केले आहेत. बुद्धिबळ महर्षी कैलासवासी भाऊसाहेब पडसलगीकर बुद्धिबळ महोत्सवाअंतर्गत आयोजन करण्यात आले, तरी स्पर्धकांनी जास्तीत जास्त सहभागी होण्याचे आवाहन यावेळी गिरीश चितळे यांनी केले. यावेळी प्रमोद चौगुले यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते.
नूतन बुद्धिबळ मंडळ गेली चोपन्न वर्ष ही उन्हाळी वार्षिक स्पर्धा भरवते. भाऊसाहेबांनी ही सुरू केली आहे, भाऊसाहेब पडसलगीकरांनी, आणि यंदाचा पंचावन्नावी ही बुद्धिबळ स्पर्धा आहे. जवळजवळ एक सव्वा महिने आपण या स्पर्धा आयोजित करत असतो. विविध वयोगटातल्या या स्पर्धा असतात, रेटेड असतात. यावर्षी आपण वीस एप्रिल ते दोन जून असा हा महामेळावा बुद्धिबळाचा बाल शिक्षण बापट बाल शिक्षण मंदिरामध्ये करणार आहोत. पण त्याच्याबरोबरच एक वैशिष्ट्य असं आहे की रॅपिड आणि ब्लिट्झची एक दिवसाची स्पर्धा बारा मे रोजी आपण पुण्यात घेणार आहोत. पुण्यामध्ये अभिरुची मॉलमध्ये सिंहगड रोडला गुलमोहर हॉल म्हणून आहे, तिथे बारा मेला आपण ही स्पर्धा घेणार आहोत. पुण्यामध्ये जाण्याचे दोन महत्त्वाचे उद्देश होते आहेत राहत. एक तर महत्त्वाचं म्हणजे आत्ताच्या पिढीला भाऊसाहेब पडसलगीकरांनी बुद्धिबळासाठी जे योगदान दिलं ते आपल्याला समजावून सांगता यावं. बुद्धिबळामधला बरीच लोकं इथं तयार झालेली आहेत, पण आपल्या कार्यानिमित्त पुण्यात गेलेली आहेत, त्यांनाही या स्पर्धांमध्ये सहभागी होऊन काम करता यावं आणि त्यानिमित्ताने आपण संपूर्ण भारतभरात किंवा जगभरात जे बुद्धिबळाचे आता प्रगती होते त्याचाही आढावा आपल्याला आपल्या मंडळाला घेता यावा असा उद्देश ठेवून एक दिवसाची ही टुर्नामेंट आम्ही पुण्यातही घेणार आहोत. आणि नेहमीप्रमाणे याला प्र अतिशय चांगला आत्ता प्रतिसाद मिळतो आहे. सांगलीतल्याही स्पर्धेमध्ये लोकांचा सहभाग यायला लागलेला आहे आणि पुण्यातही आता आपण चारशे स्पर्धक येतील अशी अपेक्षा करतो. पाच लाख रुपये ही प्राईस मनी असलेली स्पर्धा आहे, म्हणजे मोठ्या प्रमाणात आपण ते घेतो आहे. तर सर्वच बुद्धिबळ प्रेमींनी याचा लाभ घ्यावा अशी आमची विनंती आहे नूतन बुद्धिबळ मंडळाची. आत्ता यावर्षी आपण आर्बिटर कॅम्प पण घेतो आहे. वीस एप्रिलला सुरू होणार आहे. चार दिवस आपण बुद्धिबळामधल्या बेसिक स्पर्धांबद्दलही माहिती मार्गदर्शन करण्यासाठी कॅम्प घेणार आहोत. असे वेगळे वेगळे अंग या स्पर्धेला यावर्षी आपण प्राप्त करून दिलेले आहेत.